रामकथाप्रिय अंजनीतनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. श्रीराम प्रभू आणि श्रीरामांना वंदन करून आपण पुढचा भाग बघतो आहोत. त्राटिकेला मारण्यासाठी श्रीरामांचा रुद्रावतार त्यांनी धारण केलेला आहे आणि दाही दिशा नादाकार झालेल्या आहेत. त्या नादानं ताटिकेचेही अंतःकरण थरथर कापू लागलं. खडबडून उठली आणि दोघे कुमार पाहताच अत्यंत क्रोधानं जिभळ्या चाटत अक्राळ विक्राळ मुख पसरत श्रीरामांच्या समोर गेली. तिला पाहून श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, हिचे भयानक आणि भेसूर रूप बघ. तिला पाहताच भीतीनं प्राणच जातील. कोणीच तिच्या पुढे उभाही राहू शकणार नाहीये. आता तू माझी कुशलता बघ. मी तिच्या एका बाणाच्या घावामध्ये प्राण घेईन असं म्हणून कानापर्यंत धनुष्याची दोरी ओढून बाण सोडला. तो ताटिकेच्या जिव्हारी जाऊन हृदयामध्येच घुसला. तिच्या आक्रोशाने पाताळापर्यंत ध्वनी उमटला. सर्व गिरिकंदर दुमदुमली. शरीरभारानं मेरुमंदार डळमळू लागला. भयानं वनचर मूर्छित झाले. तळी पाषाण रांगोळी झाले. वृक्षही समूळ उन्मळून पडले. पक्षी आकाशातच भ्रमण करू लागले. ताटिकेच्या पडण्यामुळं भूकंपाप्रमाणे जमीन हादरली. सागर उचंबळू लागले. नरनारी भयभीत झाले आणि असुरही थरथर कापू लागले. अशा तऱ्हेने श्रीरामांनी ताटिकेचे त्रिविध ताप, संकल्प, विकल्प, पापपुण्य सर्वांसकट तिच्या देहाचा अभिमान घालून जीवाचा जीवबंधनातून त्राटिकेला संपूर्ण मारून टाकली, तिला सोडवले. त्राटिका खाली पडताच देवानी कोट्यानुकोटी विमानातून श्रीरामांच्यावरती पुष्पवृष्टी केली. शंख, दुमदुभी, नगारे बाजूनं गगनापर्यंत जय जयकार गर्जला. सर्वांमध्ये श्रीरामांची कीर्ती झाली. त्राटिकेच्या निर्दालनानं सर्व त्रिभुवनाला श्रीरामांनी सुखी केले. आनंदी आनंद झाला. इंद्र, अमरेंद्र विश्वामित्रांची स्तुती करून तुझ्यामुळे श्रीरामांकडून दुष्टांचे निर्दालन होऊन धर्माची स्थापना होते आहे. कौशिक ऋषी आणि सर्वच ऋषीवृंदांना आनंद झाला. इंद्रांनी विश्वामित्रांना श्रीरामाला अस्त्रविद्या शिकवावी, त्यामुळे यज्ञयाग सिद्ध होतील. अस्त्रविद्या श्रीरामांच्यासारख्या पात्र शिष्याला सबीज आणि सच्छास्त्र सांगावी आणि शिकवावी अशी विनंती केली. देवांच्याकडून स्तुती ऐकल्यावर विश्वामित्रांना परमसंतोष झाला आणि त्यांनी श्रीरामांना आलिंगन देऊन कुरवंडी केली. अशी ही रामकथा सर्वांना शांत चित्ताने ऐकावी. कथेच्या अवधानाने जन्ममरणातून सुटका होईल. मनातील विषय निघून वैकुंठामध्ये गुढी उभारता येईल. वैकुंठातले मुक्तवासी देखील रामकथा ऐकायला येतात. एवढा मोठा रामकथेचा महिमा आहे. सर्वांनाच रामकथा अतिशय प्रिय आहे. या ठिकाणी बालकांडातील त्राटिका निर्दलन नावाचा 12वा अध्याय संपूर्ण होतो. श्रीरामचंद्राय नमः. विश्वामित्र रामाला म्हणाले, आजची रात्र आपण सिद्धाश्रमामध्ये राहून उद्या सकाळी माझ्या आश्रमाकडे जाऊ. आपण सर्वजण तिथं राहिल्यानं या सिद्धाश्रमाची ख्याती त्रिजगतामध्ये होईल. सकाळी उठून स्नानसंध्या झाल्यावर विश्वामित्र रामाला म्हणाले, मी तुम्हा दोघांना आज अस्त्रविद्या देतो आहे. आपण काया वाचा मनानं सावधान राहावे. सबीज मंत्रांचे उच्चारण करावे. अस्त्र सोडल्यानंतर कार्य झाल्यावर ते परत येते तेव्हा श्रीराम आणि लक्ष्मणांनी सद्गुरुचरणांना वंदन करून हात जोडून उभे राहिले. विश्वामित्रांनी अनेक अनेक शस्त्रांचे ज्ञान दिले. अग्नेयास्त्र, पर्जन्यास्त्र, वज्रास्त्र, पशुपतास्त्र वगैरे प्रत्येक अस्त्राचे वैशिष्ट्य आहे. ते पेरल्यानंतर त्या अस्त्रालाही सामर्थ्य येते. त्यामुळं सर्प अस्त्रांचा प्रयत्नपूर्वक अभ्यास करून जतन करा. यानंतर चक्रे, शूळ, गदा, खड्ग आदी शस्त्रे, शिवशक्ती, विष्णुशक्ती, अनादिशक्ती, आदिशक्ती यांच्या दीप्तीमुळं कळीकाळसुद्धा पळून जाईल अशा सर्व विद्या दिल्या. धनुष्याची दोरी ओढताच त्याच्या टणत्कारानं राक्षस मरतील असे दिव्य बाण आणि भाते विश्वामित्रांनी श्रीराम लक्ष्मणांना दिले. मल्लविद्येचेही ज्ञान दिले. मंत्रांच्या मंत्रशक्ती प्राप्त झाल्यानंतर मंत्रांच्या देवता प्रकट होऊन श्रीरामांना वंदन केले आणि हे श्रीरामा, आमची समर्थता तुमच्यामुळे प्रकट होणार आहे. आमचा छेदने हा स्वभाव आहे आणि ती छेदकता तुझ्याच हाती आहे आणि मरणारा आणि मारणाऱ्यालाही अमृताची प्राप्ती होते व त्या पावनत्वाला ऋषी वंदन करतात. तू तर अधर्माचा नाश करून स्वधर्माची स्थापना करणारा आहेस. त्यामुळं आमचीही कीर्ती होईल. तुझ्या हाताने आम्ही पावन होऊ. तुझ्या युद्धाची कीर्ती कवी पुराणातही करतील अशी स्तुती करून त्यांनी श्रीरामचरणांना वंदन केले. श्रीरामांच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे अनायासच संग्रामाच्या वेळी शत्रूच्या घातासाठी ज्या ज्या शस्त्रांची जरुरी होते ते ते त्यांच्या हाताशी आले. शस्त्रास्त्रांच्यावरती श्रीरामांची भक्ती होती आणि रामहृदयामध्ये शस्त्रांची वस्ती झाली. असा अभिनव पद्धतीने श्रीराम आणि लक्ष्मणांना शस्त्रास्त्र विद्यांचा उपदेश विश्वामित्रांनी केला.
विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांच्या माथ्यावरती हात ठेवल्यावर त्यांना सर्व विद्या परिपूर्ण प्राप्त झाल्या आहेत असे लक्षात आल्यावर ऋषींना अत्यंत आनंद झाला. शिष्याच्या पोटी म्हणजे शिष्याच्या अंगी विद्या मांडली आहे याचा गुरूंना कोटी कोटी आनंद होतो आणि याचं वर्णन शब्दात करताच येणार नाही. विश्वामित्रांनी आनंदाने येथून आपण प्रयाण करावे असे बोलले. श्री गुरूंचे वचन ऐकून श्रीराम आणि लक्ष्मण रथारूढ झाले. वाटेतील अत्यंत शोभायमान वन पाहून या कोणाचा आश्रम आहे असे विचारल्यावर विश्वामित्रांनी माझाच असल्याचे सांगितले. रघुपती आश्रमात आल्यामुळे तेथील सर्वच ऋषींना आनंद झाला. आश्रमामध्ये आल्यावर तेथील यज्ञाची यज्ञवेदी, मंडप, सर्व यज्ञांच्या आहुती तयार होऊन रघुनाथांच्या हस्ते अग्नीचे प्रद्वीपन झाले. ओंकार आदी मंत्रोच्चारण करू लागले. तेव्हा रघुनंदनानं तेथील ऋषींना विचारले की हे ऋषीवर, राक्षस कोठून येऊन यज्ञविध्वंस करतात? तेव्हा सर्व मुनिवरांना रघुनंदनांच्या प्रश्नांना आनंद झाला आणि कौशिक ऋषी सांगू लागले, आरंभापासून सहाव्या दिवशी अनेक अनेक राक्षस येतात आणि सर्व यज्ञांचा विध्वंस करतात. सहाही दिवस रात्रंदिवस सावध राहून यज्ञाचे रक्षण केले तरी राक्षस वध्य होतील असे गुरुवचन ऐकून श्रीराम धनुष्यबाण सज्ज करून यज्ञद्वारामध्ये उभे राहिले. एकनाथांनी कर्मयाग आणि क्षात्रयागाची तुलना केलेली आहे. कर्मयागाचा म्हणजे यज्ञाचा कर्ता विश्वामित्र, क्षात्रधर्माचा कर्ता श्री रघुवीर यांचा उद्देश हेतू काय आहे तो आता आपण पाहू. कर्मयागाचे साधन कुंड, क्षात्रधर्माचे रण, कर्मयागाचे विधान वेद आणि क्षात्रयागाचे रणातून न पळणं. ऋषींच्या यागामध्ये ब्रह्मश्रेष्ठ आहे, रणांच्या यागामध्ये सत्वश्रेष्ठ आहे. यज्ञामध्ये कर्माची खटपट करावी लागते, तर क्षात्रयागामध्ये शस्त्रांचा खणखणाट, यज्ञासाठी लाकूड, तूप, दही आणि दही इत्यादी लागते, तर क्षात्रयागामध्ये धनुष्यबाण आणि धैर्य लागते. यज्ञयागी यज्ञामध्ये अग्नीची स्थापना करतात, तर क्षात्रामध्ये काळाबळाचे हुताशन द्यावे लागते. यज्ञामध्ये तुपाची धार सोडतात, तर क्षात्रयागामध्ये रक्ताची धारा वाहतात. यज्ञामध्ये ओंकार षटकार मंत्र म्हटले जातात, तर क्षात्रामध्ये वीरांचे हाहाकार ऐकू येतात. यज्ञामध्ये अग्नीचा धूर निघतो, तर क्षात्रामध्ये वीरांच्या श्रमाने घाम निघतो. यज्ञामध्ये दही तुपाचे हुताशन दिले जाते, क्षात्रामध्ये राक्षसांचे, वीरांचे. यज्ञामध्ये दीपाचे म्हणजे सदीप बलिदान, तर क्षात्रामध्ये जीवाचे. रणामध्ये श्रीरामांना विन्मुख होऊन जे रणातून पळून जातील त्यांचे देहबंधन कधीच सुटणार नाही. यज्ञामध्ये पूर्णाहुती नारळ केले. पूर्णाहुती नारळांनी होते, सॉरी, यज्ञामध्ये पूर्णाहुती तर क्षात्रामध्ये, सॉरी हां, यज्ञामध्ये पूर्णाहुती नारळांनी तर क्षात्रामध्ये मस्तकानी म्हणजे शिरानी होते. यज्ञामध्ये मंत्रांनी प्रदक्षिणा होते तर रणामध्ये रणकल्लोळाणी होते. यज्ञात धनाची दक्षिणा दिली जाते तर रणामध्ये निजपदाची. यज्ञामध्ये ब्राह्मणावरती अभिसिंचन होते तर रणामध्ये देवगण पुष्पवृष्टी करतात. यज्ञाचं श्रेय विश्वामित्रांना आणि संग्रामाचे श्रेय श्रीरामांना. श्रेयामुळे स्वगोत्रांना उल्हास आणि उद्धार होतो तर क्षात्रामध्ये चराचराचा, यज्ञामध्ये ब्राह्मण भोजन तर रणामध्ये भूतसंतर्पण. दोन्ही यागांची समसमान सिद्धी रघुवीराला आहे. यज्ञामध्ये अग्नीचे विसर्जन करतात तर रणामध्ये येथे रघुवीर माला विसर्जन करत नाहीत. नाथ महाराज पुढे लिहितात, कुंभकर्ण म्हणजे कढी भात, इंद्रजिताचं पक्वान्न, रावण म्हणजे दही भात आणि उत्तरापोषण आणि रणत्याग म्हणजे प्रधान आणि राक्षसगणाचा वध म्हणजे भोजनातले इतर पदार्थ आणि मीठ व अखयादी पुत्र म्हणजे लोणचं, असं संपूर्ण जेवणाचं ताट तयार झालं म्हणजे सर्व काळानळाला तृप्ती भोजनाचा आनंद मिळेल आणि तो देण्यासाठी रघुनंदन सतत सावध आहे. रामायणातील विश्वामित्राच्या यज्ञाचा कथाभाग सोडून मध्येच यज्ञ व क्षात्रयागाचं कथन केलं म्हणून श्री एकनाथ महाराज श्रोत्यांना क्षमा करण्यास सांगतात. एकनाथ म्हणतात की मी संतांचा लाडका आहे आणि माझ्या बोलाचे त्यांना कौतुक आहे, यासाठी माझी ही बडबड साधूंनी गोड मानून घ्यावी. मी साधूंचा अज्ञान बालक आहे. केवळ त्यांच्या कृपेमुळेच माझ्या मुखातून रामकथा विदित होते आहे. तेव्हा संतांना नवल वाटून म्हणाले, तुम्ही यज्ञ आणि क्षात्रयागाच्या अभिप्रायामुळे शुद्ध आत्मानुभव साधला आहे आणि वेदोक्त वचनच आहे. आपले श्रीरामांच्यावरचं खूप प्रेम आहे हे कळलं आणि रामायणाच्या मूळ ग्रंथांचं निरूपण चालू करा असं साधूंचं वचन ऐकल्या एकनाथांच्या कवित्वाला बहर आला. गुरु श्री जनार्दनांच्या बोधनानं आता पुढील कथा ऐका असं <clears throat> नाथ म्हणतात. श्री विश्वामित्रांच्या यज्ञाच्या रक्षणासाठी श्रीराम सतत सावध होते, त्यामुळे यज्ञापर्यंत राक्षस पोचूच शकत नव्हते. सुबाहू स्वतः तिथे आला, पण यज्ञद्वारीच रघुपती स्वतः उभे आहेत म्हटल्यावर त्याचे काही चालेना. रात्रंदिवस श्रीराम लक्ष्मण यज्ञाचे रक्षण करण्याला सावधान होते. अनेक भयंकर रूपे धारण करून दरारा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण श्रीरामांना कशाचेही भय नव्हते. त्यामुळे सुबाहू तळमळू लागला आणि ऋषींच्यामुळे मी फार गांजलो आहे, मला ताटिकेच्या वधाचा सूड घ्यायचा आहे म्हणून संग्राम युद्ध करण्यासाठी राक्षसांना पाचारण केलं. गगनामध्ये गर्जना करून यज्ञात रक्ताच्या धारांचा वर्षाव करू लागले. ब्राह्मणांना भीती दाखवत रघुवीर आता स्वतःला सांभाळ असं म्हणत श्रीरामांच्या पुढे येऊन उभा राहिला. वरील सर्व प्रकार पाहून रघुवीरांना हसू आलं. बाणांच्या वर्षावानी सुबाहू पुरा त्रासला गेला आणि त्याचा कैवार घेऊन मारीच मदतीला आला. अत्यंत अकराळ विक्राळ रूप आणि तोंड करून श्रीरामांच्या नावानं हाका मारत पंख पसरून धावून आला. तेव्हा तेथील सर्व ब्राह्मण ऋषी भीतीनं त्यांची दातखिळीच बसली. रामाने लक्ष्मणाला, सर्वजण खूप घाबरले आहेत, तू त्वरित जाऊन त्यांना सर्व बाजूंनी संरक्षण दे, मी राक्षसांच्याकडे पाहतो असं म्हणाले. अतिशय दुर्मद दुर्धर युद्ध सुरू झालं. भयंकर संग्राम सुरू झाला. त्रिशूळ, तोमर, गदा, मुदगल, चक्र, बाण, खड्ग अशा महाशस्त्रांचा लखलखाट होऊ लागला. बाणांचा सणसणाट होऊ लागला. श्रीरामांनी बाणांच्या वर्षावानं सर्व राक्षसांना घायाळ करून सोडलं. रामबाण निवारणार्थ शस्त्रे सोडली तर त्याचं चूर्ण होऊ लागलं आणि ते पाहून सुबाहू हातामध्ये गदा घेऊन युद्धासाठी श्रीरामांच्या समोर आला. श्रीरामांनी त्याच्या गदेचं पीठ केलं, मारीचाच्या मुदगलाचं कूट केलं, शूळ त्रिशूळ सपाट करून टाकलं. बाणातून अग्निअस्त्र सोडून सुबाहूला पूर्ण घायाळ करून सोडलं. बाणांच्या पिसाऱ्यानं मारीच रणातून माघारी पळाला. बाणांच्या पिसारामुळं त्याला चक्कर आली, तोंडातून रक्त गळू लागलं आणि वावटळीत जसे गवत उडतं तसं बाणांच्या वाऱ्यामुळं तो आकाशामध्ये तरंगू लागला. समुद्र तीरावर जाऊन पडला. राम लक्ष्मणाला म्हणाले, याला बाण लागलेला नाही, पण पिसाऱ्याने पूर्ण उडवलं आहे, त्याचा प्राण वाचणार नाहीये. दैवयोगानं मारीच सावध झाला. त्याने त्या बाण पिसाऱ्याचा एवढा धाक घेतला की त्याचा डोळे वटारले गेले, प्राण कंठाशी आले आणि पिसाऱ्याने एवढा घायाळ झालो आहे तर श्रीरामांना पाहून माझा जीवच जाईल. श्रीरामांचे चरण पाहिल्यावर त्याला युद्धाच्या भयानं पूर्ण गळून पडला आणि युद्ध न करण्याची शपथ घेतली आणि आश्रमाकडे शांत राहिला. श्रीरामांच्या बाणानं सुबाहूचे मन निवळले, त्याच्या बुद्धीचा अभिमान गळून गेला. बाणाच्या मारानं तो मरणाचे दुःख विसरला. असा निःशेष बाण श्रीरामांनी मारला की सुबाहूला पुनर्जन्माचे मुख पाहायला मिळाले नाही, तो मुक्त झाला. मारीच सुबाहूचे जे अनेक राक्षस सेवक आले होते त्या सर्वांना श्रीरामाने एक एक करून मारलं. आश्रमामध्ये प्रेतांचा डोंगर तयार झाला. आता ही प्रेते कशी हलवावी असा प्रश्न पडला. श्रीरामाने तो प्रश्न सोडवला. जगदंबा 3.5 कोटी भूतांना घेऊन आली आणि त्या भूतांनी क्षणार्धामध्ये सर्व प्रेत आणि प्रदेश स्वच्छ केला. परत पहिल्याप्रमाणे आश्रमाला सोज्वळ रूप प्राप्त झालं. जे ऋषी ब्राह्मण राक्षसांच्या भयानं मूर्छित होऊन पडले होते त्यांना लक्ष्मणानं सावध केलं. सर्वजण सावध झाले आणि स्नान करून आले. सर्व ऋषी, विश्वामित्र, जगदंबा यांना राम विजयी झाला म्हणून आनंद झाला. विश्वामित्रांनी कौतुकानं पाठ थोपटली. जगदंबेनं आरती ओवाळली आणि तू गुरु आज्ञा पाळलीस, सद्गुरूंची सेवा कळली, सेवा फळाला आली. गुरूंची चिंता दूर करून तू यथार्थ गुरुपूजा केली आहेस आणि तू सद्गुरूंचे गुरुत्व, निश्चयाने गुरुज्ञान आणि गुरुवाक्याचं निज बीज आहेस. श्रीराम म्हणजे गुरूंचा मोठेपण, गुरुत्वाची सीमा आहे. श्रीरामांच्यामुळं ब्रह्माला ब्रह्मत्व आलं. श्रीराम गुरुत्वाचं मोठे बळ आहे. श्रीराम म्हणजे सर्व सद्गुरूंचे स्वानंद सुख आहे. श्रीराम गुरुकडून समजला जातो, समजला जाणारा स्वतः ब्रह्मरूप आणि चित्स्वरूप आहेत असे विश्वामित्रांनी म्हणजे कौशिक श्रीरामांचे स्तवन करून आनंदानं आलिंगन दिलं. त्यामुळं गुरु आणि शिष्य दोघांनाही अतिशय समाधान झालं. अशा तऱ्हेने यज्ञयाग पूर्ण झाला म्हणून विश्वामित्रांना खूप आनंद झाला. ते अतिशय संतुष्ट झाले. त्यांनी त्या ब्राह्मणांना सहस्र गायी, सुवर्णाची शिंगे, रौप्याचे कूर, पृष्ठावर कास्य आणि ताम्राची पांघरुणं, सहस्र सहस्र दक्षिणा दिल्या. याचक हर्षनिर्भर झाले. ऋषींना यज्ञसिद्धीला पावला म्हणून ब्राह्मण भोजनाला धावले. रघुनाथांच्या विजयाचा पोवाडा त्रैलोक्यामध्ये गेला. रावण हे सर्व ऐकून विस्मित झाला आणि सर्व सुरवरांना आनंद झाला. अशा तऱ्हेनं येथं सुबाहूचे निर्दाळण, ऋषींच्या यज्ञाची सिद्धी झाली आणि बालकांडातील सुबाहू निर्दालन नावाचा 13वा अध्याय संपूर्ण झाला.
14वा अध्याय सुरू होतो. एके दिवशी ऋषींच्या सभेमध्ये सर्व ऋषी प्रसन्न चित्ताने रघुवीराचे वर्णन करत होते. एवढ्यात राजा जनकाचे दोन सेवक हातामध्ये कुमकुम लावलेल्या पत्रिका घेऊन आले. विश्वामित्रांच्याकडे यागानिमित्त अनेक ऋषी आलेले होते. त्या सर्वांसह विश्वामित्रांनी स्वयंवरासाठी यावे असं निमंत्रण होतं. तेव्हा कौशिकांनी म्हणजे विश्वामित्र राम लक्ष्मणांना मोठ्या सन्मानाने बोलावले. दोघेही विश्वामित्रांना साष्टांग नमस्कार करून हात जोडून उभे राहिले. आम्ही तुझे नित्यांकित आणि निजसेवक आहोत. यज्ञसिद्धीला पावलेला आहे. आता पुढे काय कार्य करायचे त्याची आज्ञा व्हावी असे म्हणून तुम्ही जी आज्ञा द्याल ती आम्ही कार्य क्षणार्धात करू. गुरुकृपेचा महिमा असा आहे की त्यानं सर्व काही सिद्धीला जातात. अगदी बालवयातच अत्यंत भयानक क्रूर निशाचर मारले तरी रघुवीराला अजिबात त्याचा गर्व नाही. हे पाहून विश्वामित्र सुखी झाले. शूर वीर धीर अशा श्रीरामांच्या जवळ अत्यंत पवित्र शुद्ध ज्ञान आहे आणि अत्यंत निगर्वी असा शिष्य मिळाला तर गुरुंना अत्यंत सुख संतोष होतो की त्या सुखाची तुलनाच करता येणार नाही. अशा सुखावस्थेमध्ये विश्वामित्रांनी रामलक्ष्मणाला आलिंगन दिलं आणि जनकराजाची पत्रिका आली आहे आणि आपल्याला मिथिलेला जायचे आहे म्हणून सांगितले. मिथिलेचा राजा जनकानं सीतेचं स्वयंवर धनुर्यागाने मांडले आहे. त्यासाठी देशोदेशींच्या राजांना निमंत्रण केले आहे. राजा दशरथालाही केलेलं आहे, पण श्रीरामांचा त्याला अत्यंत विरह होतो आहे म्हणून ते जाणार नाही. मी आणि येथील सर्व ऋषी जाणार आहोत. तुम्ही दोघांनीही यायचे, आमच्या समवेत चालायचे आणि गुरु आज्ञापालन हे सर्व भाग्याचं निजभूषण आहे आणि गुरुवचन हे निजकल्याणाचं कल्याण आहे. हे ऐकून विश्वामित्र म्हणाले, तुझ्यासारखा शिष्य मिळाला म्हणून मला थोरपण मोठेपण मिळालं आहे. तू इथं आल्यावर सर्व राजांमध्ये शोभून दिसशील असे गुरुवचन ऐकून राम लक्ष्मण रथारूढ होऊन सर्व ऋषींच्या समवेत निघाले. इथं आपण थांबूया. उद्या पुढचा भाग.